लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एका फायनान्स कंपनीने बिनव्याजी कर्जाचे आमिष देत 400 जणांची फसवणूक केल्याचा प्रकार नाशिकमध्ये उघडकीस आलाय. SK finance कंपनीने दुकानदार व्यावसायिक यांना 2 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज देण्याचे आमिष दाखवून त्यांच्याकडून प्रक्रिया शुल्क आणि कागदपत्रासाठी 12,000 रुपये घेत प्रत्यक्षात कर्ज मंजूर न करता आर्थिक फसवणूक केली आहे. या फसवणुकीची व्याप्ती जवळपास 1 कोटी रुपयांपर्यंत आता पोहोचली आहे. या प्रकरणात ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या सहसंचालक विरोधात गुन्हा दाखल करून इंदिरानगर पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
बिनव्याजी 2 लाख रुपये कर्ज मिळवून देतो, त्याचबरोबर सबसिडी त्यामध्ये मिळते. या अनुषंगाने एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. SK finance नावाची एक तिथे त्यांनी ऑफिस तयार केलेलं होतं आणि श्री बालाजी फायनान्स बेस तेलंगणा आहे, हे त्यांना फायनान्स करत होते. तर त्यामध्ये जवळपास 300 ते 350 व्यक्तींनी कर्ज मिळण्यासाठी प्रोसेसिंग फी, परत स्टॅम्प ड्युटी, इन्शुरन्स या अनुषंगाने जवळपास 10 ते 12 हजार रुपये प्रत्येकाकडनं ते गोळा करत होते. असे 300 ते 350 लोकांकडनं त्यांनी पैसे गोळा केलेले आहेत. यावरून इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे काल गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये 6 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि अजून इतर आरोपी त्यामध्ये निष्पन्न होणार आहेत, त्यांना अटक करण्याची कारवाई केली जाईल.
सर, हे कुठले लोक जे हे करत होते ते फायनान्स कंपनी?
ॲक्च्युली मूळ जे त्यांना जे पैसे पुरवणारे आहेत ते श्री बालाजी फायनान्स हे हैदराबादचे आहेत असं इथल्या त्या आरोपींनी सांगितलेलं आहे. आणि त्यामध्ये मग तिची एक महिला आहे ती मुख्य आरोपी आणि इतर मग एजंट आहेत 8 ते 10.
सर, किती किती लोकांना अटक केली आहे? त्याच्यामध्ये महिला किती, पुरुष किती?
6 आरोपींमध्ये एक मुख्य महिला जी आहे ती मुख्य आरोपी आहे आणि 5 जे आहेत ते तिला मदत करणारे आणि एजंट म्हणजे लोकांकडनं पैसे गोळा करून आणून देणारे असे आहेत.
सर, लोकांना काय आवाहन करणार? आतापर्यंत 350-400 लोक आलेले, अजून बरेच लोक असतील, काय आवाहन करणार आपण तक्रार देण्यात?
यामध्ये हे लक्षात ठेवा की आज कुठेही जर मार्केटमध्ये बघितलं आहे तर फुकट बिनव्याजी लोन कधी कोणाला दिलं जात नाही आणि त्यातही सबसिडी देणं आणखी म्हणजे हा निव्वळ हा फक्त फसवणुकीचा प्रकार आहे. तर लोकांनी यापासून सावध राहायला हवं आहे. जिथे कुठेही त्यांना अशा प्रकारे कर्ज उपलब्ध होत असेल, सबसिडी मिळत असेल, तर त्यांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा आणि खात्री करून घ्यावी.
अटक केलेल्या संशयितांना न्यायालयाने 5 तारखेपर्यंत पोलीस कोठडीही सुनावली आहे. त्यात फायनान्स कंपनीच्या संचालक, मुख्य संशयित महिलेसह 6 एजंटला अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त करण्यात आली आहे. 13 डिसेंबर ते 31 डिसेंबर 2023 या कालावधीत संशयित कृष्णा रेड्डी, माधवन कृष्णम, ललिता खालकर, नवनाथ खालकर, सुगत औटे यांच्यासह कंपनीचे 20 एजंट यांनी कंपनीच्या माध्यमातून विना व्याज कर्ज देण्याचे आमिष दाखवले होते. यात संशयितांनी कर्ज न देता जमा केलेले पैसे आणि कागदपत्रे देण्यास नकार दिला आहे. या प्रकरणी नाशिक पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून अधिक तपास केला जातो. तुषार ढेपले, nashik news, Nashik.